मी हाकेला म्हणतो की त्या जरांगे पाटलांचा खावा की त्याची समाजाविषयीची आत्मसमर्पण काय असतं ना, वैचारिक मतभेद राहतील पण जे समाजासाठी आत्मसमर्पण असतं ना त्या माणसाकडनं शिकण्यासारखं आहे. जे तथ्य या 2 दिवसामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेऊन मी सगळे तथ्य यांनी कुठं कुठं काय केलेलं हे सगळे ओपन करणार आहे.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे अजित पवार यांच्यासारख्या नेत्यांवर आता कमेंट करू लागले आहेत. लक्ष्मण हाके अजित पवार यांना अश्लील भाषेमध्ये सध्या बोलत आहेत. अशातच अमोल मिटकरी आणि लक्ष्मण हाके यांच्यातच वाद सुरू झाला आहे. या दरम्यान लक्ष्मण हाके यांचा फोटो सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आहे. लक्ष्मण हाके म्हणाले होते, मी कुठलंही व्यसन करत नाही. जर मी व्यसन करताना दिसलो तर समाज जे म्हणेल ते शिक्षा भोगायला मी तयार आहे. अशातच मागे त्यांचा एक व्हिडिओ ड्रिंक करताना पुण्यामध्ये सापडला होता. परंतु अशा त्यांचा एक फोटो सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाल्यानंतर आता मात्र ओबीसी समाजामध्येच त्यांना टार्गेट केलं जात आहे. ओबीसी समाजातील तरुण आता त्यांना ओळखून चुकलेत काय अशी चर्चा होऊ लागली आहे. पुण्यातील काही विद्यार्थी लक्ष्मण हाके यांच्यावर आता गंभीर टीका करत आहेत.
अहो सरळ सरळ आपल्याला दिसतोय, 6 महिन्यापूर्वी हाके काय होता, स्वतः फॉर्च्युनर घेतोय, लोकांना सांगतोय फॉर्च्युनर दिली. अरे तुला का सोसायटीतला वॉचमन तू आला तरी उठत नाही. हा, ही माझी खंत नाही हो, त्याने अंबानी व्हावं, पण समाजाला ब्लॅकमेल करून जो धंदा चालवलाय त्याच्यासाठी माझा आक्षेप आहे. त्यांनी
ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे पुन्हा चर्चेमध्ये आले आहे. त्यांच्याकडे फॉर्च्युनर गाडी आणि पैसा नेमकं त्यांना कोण पुरवतं? जरांगे पाटील हे मुंबईला जाणार म्हटलं की पुन्हा त्यांना ऊब का येते ही देखील चर्चा होते. जरांगे पाटील मुंबईला जाण्याआधी त्यांना फॉर्च्युनर गाडी पैसा कोण पुरवतं हा देखील मोठा प्रश्न आहे. परंतु आता त्यांचा हा फोटो सोशल मीडियावरती आल्यानंतर ओबीसी समाजातील तरुणच त्यांच्यावरती आता अपेक्षा घ्यायला लागले आहेत. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं?